ड्रायव्हर एकता. ए आबऱ्या,
आपली मागणी मान्य हो गई, जाने दो.
काय यार?
ड्रायव्हर एकता जिंदाबाद. ड्रायव्हर एकता. कायदा रद्द झाल्याबद्दल. दिल्याबद्दल. ड्रायव्हर एकता. ड्रायव्हर एकजुटीचा.
आज जे केंद्र सरकार डाय केंद्र सरकारने जे काळा कायदा पारित केला होता त्याला स्थगिती दिल्याबद्दल कोपरगावात शिव वाहतूक सेना शिवसेनेच्या वतीने ड्रायव्हरांचा, जे ड्रायव्हरनी सहभाग घेतला त्यांचा गुलाबाचं फूल देऊन अभिनंदन करण्यात आला आणि सरकारचे आभार मानतो का त्यांनी स्थगिती दिली आणि लवकरात लवकर ते कॅन्सल करण्यात यावं एवढी विनंती करतो.
आज सरकारनं जे कायदा का काळा कायदा लागू केला त्याच्याबद्दल सरकारनं इस्त स्थगिती दिली, त्याच्या अभिनंदनाबद्दल आम्ही गुलाबाचे फूल वाटून आणि ड्रायव्हर लोकांना जी साथ दिली आम्हाला त्याच्याबद्दल आम्ही त्यांचा आभार मानून.